मम्मा, अगं आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये पोरी माहेराला गेल्यावर त्यांची मम्मी ते कसं त्यांना कपडे घेते ते घेतेत. मग आता मी बी होतो उन्हाळ्या, मी रोज येते, पण आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत ना, तर आता मी समजा आज आले बर का, आता घंट्याने मी वापस जाणार आहे, तर मग मला बी साडी घे की.
तू रोजच येतीस बाई, त्या पुरी कवा तरी येत्यात 12 महिन्याला एकदा उन्हाळ्याच्या सुट्ट्यात.
अगं अगं ती ना इंस्टाग्रामवर तसली ट्रेंडिंग साडी, ती साडी घे की मला, अशी कडीनी तिच्या वर्क आहे आणि पिले नाही काही नाही, फक्त 2000 रुपयाला आहे. तू साडी नको घेऊ, काय कर पैसे दे, मी माझे जाऊन घेते.
म्हणजे असा काय नियम आहे का ती साडी उन्हाळ्याच्या सुट्ट्यात ऐकूनच घ्यावा लागते? तू बघून आलीस का?
हो मी बघून आले.
घ्यायची की ग बाय हाताकडे सर.
अगं नाही ना जमत, ते तर ते ट्रेंडिंग साडीचं खरं महत्व आहे ना.
काय?
ती ट्रेंडिंग साडी म्हणजे कोणची बी इंस्टाग्रामवर ट्रेंडिंग साडी असली का तर ती आईकडूनच घ्यावं लागते, नाही ती साडी पावन होत नाही.
हम्म. हो.
असा घोटाळा आहे तिचा.
एखादी वस्तू आईसाठी नाही का ग निघलेली अजून?
अहं.
तिथून महाग बी मी बघते, आमच्या बी राजापासून की सगळं लेकीसाठीच निघलंय, आईसाठी काय नाही का निघत एखादी वस्तू?
अहं. आई आई
आईला लेकीने घ्यावा अशी वस्तू नाही का निघलं?
ए निघलं की का ते बी झंपर पीस आणायचा आईसाठी.
हो, आईसाठी जम्पर पीस आणायचा निघलाय.
10 रुपयाचा असून आणि त्याला 150 रुपये शिलाई.
नाही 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 नाही, भारीतला जम्पर पीस आणायचा, 120 रुपयाचा जम्पर पीस तसला, ह्याचा काय म्हणते त्याला, तसला असतोय मऊ मऊ असतोय त्यो, हितवर
केवढ्याचा आहे? केवढ्याचा? वेलवेटचा.
वेलवेटचा.
वेलवेटचा लाल कलरचा, आणि ह्याच्यावर फुल्या फुल्या हितवर भाया शिवायचा.
हा.
आणि ह्या साड्या त्या साड्या कोणच्या बी साड्या, हे काय कालच निघलाय आणि साडी तर आज निघलय.
कवा आलाय? कवा निघलाय? कवा निघलाय? हा हा, मग कालच कम नाही झंपर पीस आणला?
आता झंपर पीस आणि साडी म्हणलं सोबतच दुकानात जाऊन घ्यावा, एकाच दुकानातून. मी 120 रुपये देईन आणि झंपर पीस देईन, आणि तू 2000 देईन साडी दी.
आपण सगळ्यात वेगळं करू. तू काय कर, साडीच आण मला, लोकांच्या नग नादी लागायचं
आहा. नाही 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 नाही, ती ट्रेंडिंग साडी का ती फक्त आईने लेकीला घ्यावं लागती.
नाही, आपण वेगळं करू.
शिवांश शिवांश म्हणतोय मला बी कपडे घ्यायचे ते.
मला बी.
बापाला मग म्हण की तुझा बाप आहे तिथं बसल्याला, अगं बापाकून घे की काही.
बरं तू साडी घे, पप्पा त्यांना ड्रेस घेते होय.
हो.
हा चला.
जा विचारा, त्यांनी घेतले मी बी घेते. जा शिवांशला बी घेते मी.
आणि शिवांश तर ग मग दोघं दोघं 250 250 मिळून घेऊ, नाही 500 500 मिळून त्याला हजारात घेऊ. ये
बर त्यांना तर विचार आधी.
पप्पाला विचारू तुमच्या ड्रेस तुम्ही काय बोलावलं पण तुम्हाला.
हम्म. मामा, मला एखादा ड्रेस घ्या.
आम्ही उन्हाळ्याच्या सुट्ट्यात आलो आज सकाळी. आता आम्ही उन्हाळ्याच्या सुट्ट्यात आलोत ना, तर
हा.
हां.
आता आम्ही आजच्या दिवस राहणार आहे आणि पुन्हा त्याला उद्या सकाळी काय करणार आहे, जाणार आहे. उद्या संध्याकाळ का आजच जायचं? आजच जाणार आहे. चला आपण दुकानात जाऊन कपडे घेऊन येऊ. मग आम्ही इथं येतोच नाही, कपडे घालतो तर जातो. मम्मा मला साडी घेणार आहे.
मग आज पैसा पाणी बघावं लागेल का? खिशात पैसे असतात का ठेवलेले?
माझं तर साडीचं भागलंय बघा, तुमचं बघा काय करायचं.
मामा, ते 10-15 कमेंट आल्या आहे की मामा कोणी एखादा ड्रेस घ्या, ते घाला आणि त्याचे फोटो काढावा आणि टाका. त्यामुळं हां.
मग काय करा तुम्ही, आजच्या दिवस मुक्कामाला राहा.
हां.
उद्या मंगळवारी येतोय, मग उद्या चिकन मटन घेऊ आपण काहीतरी, जेवणं बिवणं करू आणि तुम्हाला नंबर एक ड्रेस घेतो मी.
चालतंय चालतंय. ओके.
बस.
थांबतो मग इथंच.